आज गौरी गणपतीचं विसर्जन असल्या कारणाने आज मी माझा घरचा गणपती घेऊन इथं आलो. एक तासापूर्वी साधारणतः इथं पोहोचलो. आल्यानंतर मला इतकी वाईट अनुभव आला. नदी पात्रामध्ये एका ठिकाणी आपण नगरपालिकेने गटारचं पाणी जाण्याकरता खड्डा खणला आहे. आपण बघू शकता, इतकं खड्ड्याची साधारणतः खोली किती असेल हे आता आपल्याला इथून सांगता येत नाही. मी थोडं पुढे जायचा प्रयत्न जेव्हा केला गणपती घेऊन, तेव्हा इथं सगळ्या दलदलीचं साम्राज्य मला दिसलं. या दलदलीच्या साम्राज्यामधून मी 2-2.5 किलोचा गणपती घेऊन नदी पात्रामध्ये उतरायचं कसं? एका बाजूला सगळा खोल खड्डा, एका बाजूला सगळी दलदल. नगरपालिकेने जो आपल्याकडे हौद बांधला होता की आपण सरकार आपलं सांगतंय की हौदामध्ये विसर्जन करा, नगरपालिकेकडे अग्निशामक दलाचे बंब या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा, पाण्याची सुविधा असताना सुद्धा ते टाकी कोरडी खडखडाटे. इथं आल्यानंतर इथे एकही कुणी उत्तर द्यायला अवेलेबल नाही. मी त्याच्यानंतर बांधकाम विभागाशी संपर्क साधला, त्या यातलं काम चालू आहे. दरवेळेस नगरपालिका ही शेवटच्या दिवशीच काम करणार आहे का आपली? शेवटच्या दिवशी 15 ऑगस्टच्या दिवशी 14 ऑगस्टला मुरुम टाकणे, गणपती विसर्जनाच्या दिवशी रस्त्याचे खड्डे बुजवणे, हे असे सुविधा हे दररोज नगरपालिका शेवटच्या दिवशी करणार आहे का? याला काही नाही. आपण हे बघू शकता की इथं जे आपल्या पायऱ्या बांधलेल्या आहेत तिथं आत्ता इथं सगळी भर पडलेली आहे. एक 10 फूट पुढे गेलात आपण त्या पायरीच्या पासून, पहिल्यांदा या पात्रामधून आपण सरळ उतरून नदीत जात होतो. आता इथे जर आपण आलात तर इथून यांनी 10-20 फुटाचे भर तयार करून खाली खोल खड्डा तयार केलेला आहे. उद्या जेव्हा इथं पाणी येईल त्या नवख्या माणसाला, गणपती हातात घेतलेल्या माणसाला हा खड्डा दिसणार आहे का? इथं सगळी मातीची भर यांनी टाकलेली आहे. या मातीच्या भरीमध्ये एखादा लहान मुलगा रात्रीच्या अंधारामध्ये अडकला तर कोणाला कळणार आहे का? इथं एक काही रेस्क्यूचा माणूस सुद्धा अवेलेबल नाहीये.
रेस्क्यूची माणसं आहेत इथं मागे.
रेस्क्यूची माणसं आहेत, ठीक आहे, सॉरी, क्षमा.
योगेशजी, गणपती आढावा बैठकीत नगरपालिका प्रशासनाच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की नगरपालिकेच्या वतीने सर्व प्रकारचे सुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत.
सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पण आता इथं आल्यानंतर त्याचं फार प्रचंड मोठं दुःख होतंय की इथं काही सुविधा नाही आहेत.
याचा जाहीर निषेध म्हणून मी माझा गणपती उलटा नगरपालिकेत नेऊन ठेवतोय आत्ता, कारण आता याला काय पर्याय नाहीये. अशा ठिकाणी गणपती विसर्जन करण्याकरता किंवा जोपर्यंत ही सुविधा होत नाही तोपर्यंत विसर्जनाचा गणपती घेऊन मी इथंच बसणार आहे. पर्याय त्याला काही नाही. गायकवाड साहेब, कारण काय होतंय माहिती का, गायकवाड साहेब, गाडेकर साहेब, आपण बोराडे साहेब, आपण आज या विषयावर आवाज उठवणं फार गरजेचं आहे. आज तुम्ही सांगा मला, आता माझ्या पाठीमागं भगिनी आहेत, लहान मुली आहेत, इथं आलेल्या माणसांनी करायचं काय? 2-2 तास तिथं थांबायचंय का? आणखी आपण सगळे म्हणत असाल की नगरपालिकेचं काम हे योग्य आहे, तर आमचं त्याला अपील काही नाही आहे. मी माजी नगराध्यक्ष श्याम पांडेंना सुद्धा फोन करून सांगितलं होतं, ते पण मला म्हटलं तुम्ही 10 मिनिटात पोहोचतो. आता या गोष्टीला पाऊण तास होऊन गेलेला आहे. सीओ साहेब जे आहेत त्यांना पण फोन केला तर ते म्हटलं तुम्ही काय करू नका, मी 5 मिनिटात माणूस पाठवतोय. नगरपालिकेपासून इथपर्यंत यायला माणसाला अर्धा तास लागलाय, अजूनही ते पोहोचलेले नाही आहेत. म्हणजे नगरपालिका गणपतीची सणाच्या बाबतीत किंवा कोणत्याही सणाच्या बाबतीत किती गांभीर्याने दखल घेते हे आज आपण सगळेजण आता बघू शकता.
इथून नगरपालिकेचं अंतर किती आहे?
इथून साधारणतः नगरपालिकेचं अंतर गाडीवर 2.5 ते 3 मिनिटाचं, एखादा कोणी रस्त्यावर आडवं आलं तर 4.5 मिनिटाचं, याच्यापेक्षा जास्त नाहीये.
तुम्हाला वेळ किती झालाय फोन करून?
मला साधारणतः पाऊण तास झालाय.
कोणाकोणाला फोन केला आपण?
मी नगरपालिकेत मनसरकरांना फोन केला, मनसरकरांच्या फोनवर माझ्याशी गायकवाड साहेब बोलले. त्याच्यानंतर 15 मिनिटांनी मी माजी नगराध्यक्ष श्याम पांडेंना फोन केला, त्याच्यानंतर सीओ साहेबांना फोन केला आहे. मी तहसीलदार साहेबांना पण फोन लावत होतो, पण त्यांचा फोन रिसीव्ह झाला नाही.
यांचं काय म्हणणं आलं? तुमचा फोन ज्यांचे झाला ते काय म्हटलं?
त्यांचं मला सीओ साहेबांना मी फोन केला, त्यांनी सांगितलं आम्ही इतक्या वेळ इथेच होतो, आम्ही युद्धपातळी काम करतोय, आमची माणसं तिथेच आहेत, आणखी ती 5 मिनिटं तिथं पोहोचतील. म्हटलं साहेब तुमची माणसं इथं असून उपयोग काय? तुम्ही शेवटचं आत्ता इथे काम म्हणजे काय करणार तुम्ही? तुमच्याकडे अपेक्षित काय आहे? तुमचं काम करण्याची अपेक्षित आम्ही काय आता इथं अपेक्षित काय आहे?
आता तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे ते?
साहेब आपण ज्ञात आहात, इथं गणपती घेऊन त्यांनी मला जाऊन दाखवावं की गणपती आम्ही कसा घेऊन जायचा, त्यांनी मला रंगीत तालीम करून दाखवावी. आमचं म्हणणं काही नाही, एक लक्षात ठेवा, आमचं त्यांच्यावर ऑब्जेक्शन काही नाही. त्यांनी मला रंगीत तालीम करून दाखवावी की हे गणपती घेऊन तुम्ही असं जा, आमचं म्हणणं काही नाही. एसी चेंबरमध्ये बसून आणखी शांत कमिटीमध्ये विषय घेऊन या गोष्टी साध्य होणार नाहीयेत.
साहेब पण हे गणपतीच्या आधी केलं पाहिजे, तर तुम्ही आत्ता गणपतीत करताय, आता विसर्जन करायचं कसं? साहेब इथं आपले कर्मचारी आहेत, मी त्यांच्याशी बोललोय. इथं आपले इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचे आत्ता शिंदे आलेले आहेत, ते आज लाईट लावतायत. साहेब 100% तुम्ही 15 मिनिटात निघा, पण आता हे जे गणपती घेऊन 2 तास झाले इथं थांबलेले आहेत, त्यांचं काय करायचं? त्यातली काही लोकांचं म्हणणं असं येत आहे की ते इथून गणपती घेऊन नगरपालिकेत निघणार आहेत थोड्या वेळात.
इथं कोणी नाही आहे. त्यांनी फोन लावलेले आहेत, अर्धा अर्धा एक एक तास झाले, 5 मिनिटात येतो म्हणून अजून कोणी कर्मचारी आलेला नाही.
मला हे बघा, मला 10 मिनिटांपूर्वी फोन आला हा, त्याच्यानंतर मी लगेच खत्रींना फोन करून सांगितलं का भास्कर खत्री जा.
ते विचार शांतता कमिटी विचारलेली, शांतता कमिटी.
साहेब, इथं लोकांचं म्हणणं आहे की हाच आपल्या जुन्नर शहराचा विकासाचा शिरूर पॅटर्न आहे का?
गटाराचं पाणी तुम्हाला पाण्यात नको जायला म्हणून तिथे आम्ही पाईपलाईन टाकल्या.
साहेब, पण हे आधी करण्याची काम आहे ती आत्ता.
साहेब, आता जेव्हा सांगितलं, जेव्हा बघितलं.
साहेब, हे असं झालेलं आहे की ताण लागल्यावर विहीर खंदायची असा प्रकार होतोय.
साहेब, त्या दिवशी जेव्हा आपली मीटिंग झाली, आठवतं का इथे?
हो साहेब, ते मीटिंग होऊन कमीत कमी आता 6-7 दिवस झाले.
हा, तर त्या दुसऱ्या दिवशी ते काम करून घेतलेलं आहे.
साहेब, इथं आत्ताची कंडिशन पाहिली तर कोणी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी इथे गणपती विसर्जन.
मी पाठवतो ना, मी खत्रींना फोन परत फोन करतो.
नमस्कार साहेब, आपलं काय नाव? किती वेळ झाला आपण कशासाठी आले? मग आता काय अडचण काय?